नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता जी राणी आहे ती तिथे भांडे घासत असते आणि तिने गोट्याला फोन करून सांगितलेलं असतं की तू मला भेटायला ये आणि मला तुला भेटायचं आहे, खूप अर्जंट काम आहे. तर गोट्या रात्री येतो आणि राणी तिथे भांडे घासत असताना तो शुकशुक करतो आणि राणीला म्हणतो की मी आलो आहे. तर आता राणी म्हणते की असं काय आला, कुणी बघितलं असतं तर काय झालं असतं, अरे असं अचानक नको येत जो, मला फोन नाही तर मेसेज करत जा, असं कुणी बघितलं ना तर खूप प्रॉब्लेम होईल. तर आता तो म्हणतो की नाही नाही बोल ना, काय काम होतं. तर आता राणी म्हणते की हे बघ ना, अरे तुला माहिती का काय झालं आहे, अरे मला इंग्रजी सरांनी जमीन विकली, मला काही सगळे जेवढे कंपनीत लॉस झाले ना तेवढे सगळं मला डॉक्युमेंट हवे आहेत. तर तो म्हणतो की मी काय करू, तू सांग फक्त राणी मला, असं म्हणतो. तर आता ती तिकडे इंग्रजीत बाहेर येतो आणि तो राणीचं बोलणं चोरून ऐकतो. तर तो म्हणतो राणी कोणाशी बोलतीये, तो परत येतो बघायला. तर राणी आता तिथे बोलत असते तर लगेच गोट्या लपून राहतो. तर आता इंद्र म्हणतो कोणाशी बोलत होती, तर ती म्हणते कुठं कुणाशी, गाणं गुणगुणत होते मी, गाणं म्हणत होते असं म्हणते. तर आता लगेच गाणं म्हणत होती तर मग असं तू कोणातरी सोबत बोलत होती, तुम्हाला जेवायचं आहे का इंग्रजी सर, असं राणी म्हणते. इंद्र म्हणतो की मला नाही जेवायचं आणि लगेच आता इंद्र जायला लागतो तिथून. तर आता राणी लगेच भांडे घासता लगेच गोट्या येतो आणि गोट्याला आणि राणीला बोलताना इंद्रा परत मागं येऊन बघतो तर दोघंजणं बोलत असतात. तर इंद्राला खूप आश्चर्याचा धक्का बसतो. तो म्हणतो की हा काय बोलत असेल काय माहिती हिच्यासोबत. तर आता इकडं सकाळी इंद्र तो ऑफिसला जायला निघालेला असतो आणि तो विक्रांतला म्हणतो की विक्रांत, आता मला हे सगळे काही जे लॉस झाले ना ते सगळं चेक करावं लागणार आहे आणि हे बघ नेमकं काय झालं आहे ना हे आबांना हे राणीमुळेच समजलं आहे, मला माहिती झालं आहे, पण आता आपण ती जमीन परत घेण्याचा प्रयत्न करूयात असं म्हणते. तर आता इंद्र ऑफिसला जायला निघतो आणि इकडे जी राणी आहे ती आता तिथे कपडे वेगळे चेंज करते आणि ती तिथे म्हणते की आता मी ह्या ऑफिसमध्ये येते ती कपडे वगैरे चेंज करून. आणि तिथे आल्यावरती सगळेजण म्हणतात काय आहे इथं आणि कोण आलं इथे. तर आता लगेच जो गोट्या असतो तो म्हणतो की ऑफिसचं थोडं काम करायचं आहे त्यामुळं तुम्ही बाहेर जा, सगळ्यांना काढून देतो. आणि आता राणी तिथे डॉक्युमेंट शोधायला लागते. तर आता इंद्र तिथे येतो, तेवढ्यात राणीच्या फोनची रिंगटॉंग वाजते. तर आता इंद्र म्हणतो ही तर राणीच्या फोनची रिंगटॉंग आहे. तर आता तो म्हणतो की राणी तर नसेल ना, असं विचार करायला लागतो. तर आता बघूया पुढील भागात नेमकं काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.